भारतीय जनता पार्टी जो सत्तेत आहे केंद्रात राज्यात, अशा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला करणं चूक आहे. एक टिपू सुलतानाविषयी एक फोटो लागला मालेगावच्या, त्याच्याहून ही चर्चा चालू आहे. टिपू सुलतान इंग्रजांविरुद्ध लढले हे सत्य जरी असले तरी त्यांनी काही अत्याचार केले याच्यात इतिहासाचे पुरावे. परंतु याच टिपू सुलतानाच्या नावाने मार्गाला नाव द्यावं असं भारतीय जनता पार्टीच्या लोकांचाच ठराव मुंबई महापालिकेतला समोर आलेला आहे. या टिपू सुलतानलाच जे राष्ट्रपती राहून गेले भारतीय जनता पार्टी कोविंद यांनी शहादत त्यांची झाली अशा पद्धतीचं वक्तव्य केल्याचे सुद्धा पुरावे आहेत. आणि म्हणून अब्दुल कलाम आझाद यांनी सुद्धा टिपू सुलतानविषयी असंच वक्तव्य केलं होतं आणि त्याच अब्दुल कलाम आझादांना राष्ट्रपतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा हा की भारतीय जनता पार्टीला दुटप्पीपणा आहे. एकीकडे काँग्रेसच्या कार्यालयाला टार्गेट करणं आणि स्वतःच्याच पक्षाच्या लोकांनी काय काय निर्णय घेतले याच्याकडे सारासार दुर्लक्ष करणं, याचाच अर्थ राज्यातील जे मुख्य विषय आहेत, देशातील पण असू शकतात, शेतकऱ्यांचे विषय आहे, महागाईचा विषय आहे, मंत्र्याचा मंत्रालयामध्ये लाच घेतली जाते असे प्रकार या राज्यात होत आहेत. अजितदादाच्या अपघाताविषयी गूढ अजूनही तसंच आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीनं अशा विषयाकडून लक्ष दुसरीकडे नेण्याच्या साठी टिपू सुलतानाचा मुद्दा काढलेला दिसतो.
मालेगाव महानगरपालिकेच्या महापौरांनी त्यांना कार्यालयाचं
हे बघ, कोणाला टिपू सुलतान आवडतो न आवडतो ज्याचा त्याचा विषय आहे. टिपू सुलतान व्यक्तिगतरित्या ठेवलं पाहिजे, ज्याचा त्याचा विचार असू शकतो, परंतु या टिपू सुलतानांनी ज्या पद्धतीनं कारकीर्द केलं, इंग्रजांविरुद्ध लढले हे जरी सत्य असलं तरी हिंदूवर त्यांनी अन्याय अत्याचार केलेले हे तितकंच खरं आहे. म्हणून मला असं वाटतं टिपू सुलतानाचा फोटोवर प्रेम किंवा टिपू सुलतान विचारावर प्रेम असणारे अवलाद आपल्या या देशात अजूनही जिवंत आहे. हे जरी सत्य असलं तरी फोटो हा ज्याचा त्याचा खाजगी मालमत्ता आहे. त्याने टिपू सुलतानाचा लावा नाही तर जिनाचा लावा. भारतीय जनता पार्टीनं जिन्याच्या कबरीला जाऊन पुष्पहार अर्पण केलेला आहे, त्यामुळे ज्याचा त्याचा व्यक्तिगत विषय.
पण सपकाळांचं जे वक्तव्य आहे त्याच्यासमोर
काय बिलकुल नाही.
महाराजांची.
शिवाजी महाराज आणि टिपू सुलतानच्या बरोबरी कशी होणार? अरे, छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या बळावर स्वराज्य निर्माण केलं होतं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, माता भगिनीची रक्षा केली होती, माता भगिनीचं संरक्षण केलं होतं. रांजाच्या पाटलाची सून ज्यावेळेस आणली, तिला ओटी भरून तिला वापस, अशी जर असती आमची माता तर अशा पद्धतीनं वक्तव्य केलं होतं. आणि याच टिपू सुलतानाने गायत्री नावाच्या महिलेवर अन्याय केल्याचे पुरावे इतिहासामध्ये, त्यामुळे बरोबरी कुठून होऊ शकते? बरोबरी नाही होऊ शकत.
हर्षवर्धन सपकाळ यांचं.